खलनिग्रहणाय सदररक्षणाय हे पोलीस खात्याचं ब्रीदवाक्य असलेलं हे नाशिक शहर पोलीस याप्रमाणे आपलं कर्तव्य बजावत आहे. नाशिक शहर परिसरात गेल्या वर्षभरापूर्वी ते आजपर्यंत मोबाईल चोरी झाल्याच्या तक्रारी दाखल होतात. तसेच नाशिक शहर पोलीस आयुक्त यांनी सब स्पेशल पथकची नियुक्ती करून मोबाईल हरवलेल्या नागरिकांच्या भावना लक्षात घेता चौकशीचे आदेश दिले असता शहर पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल तक्रारीवरून एक एक कोटी तेरा लाख रुपये किमतीचे सहाशे तीन मोबाईलचा तपास करून हरवलेले मोबाईल तक्रारदारांना नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालय गंगापूर रोड येथे सुपूर्द करण्यात आले. प्रसंगी मोबाईल हरवलेल्या तक्रारदारांनी पोलीस खात्याच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचं अभिनंदन करून समाधान व्यक्त केलंय. या कामगिरीसाठी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे व निशा नाशिक शहरचे किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक नाशिक शहर श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन नाशिक शहरचे किर किशोर काळे, पोलीस उपायुक्त मुख्यालय नाशिक शहरचे चंद्रकांत खांडवी यांचे मार्गदर्शन लाभले. ही उत्कृष्ट कामगिरी शहर पोलीस स्टेशनचे सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, ठाणे अंमलदार आणि तपासी पथक या सर्वांनी ही कामगिरी उत्कृष्टपणे पार पाडली. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे कर्डक, कार्यकारी संपादिका, नाशिक.
नमस्कार, मी ऐश्वर्या शिंदे बोलते. माझा मोबाईल दिनांक अठ्ठावीस तारखेला अ, कालिदास कला मंदिर इथनं हरवला असता. मग मी पोलीस स्टेशन अ, भद्रकालीमध्ये कंप्लेंट केली असता सात वाजता. तर त्यांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला मला. अ, तिथे माननीय सत्यवान पाटील सर होते, राजेंद्र दिवे सर होते. त्यांनी चांगल्या प्रकारे मला खूप अ, प्रतिसाद दिला त्यांनी. मग आणि मला का दिनांक चौदा तारखेला अ, राजेंद्र दिवे सरांचा अचानक कॉल आला असता मला गॅरंटी पण नव्हती मोबाईल भेटेल मला. मला इतका आनंद झाला, संडेला फोन आला मला त्यांचा. तर अ, मला अपेक्षा मी सोडून दिली होती का मोबाईल मला भेटेल, पण अ, राजेंद्र दिवे सरांनी खूप प्रयत्न केले. अ, भद्रकाली पोलीस स्टेशनचे मी खूप मनापासून अ, धन्यवाद मानते आहे. तर माझा मोबाईल त्यांनी अ, दिला. खूप खूप धन्यवाद. आणि बोलू?
बोला.
आणि नाशिक आयुक्तालय नाशिक शहर अ, यांचे खूप धन्यवाद करते मी त्यांना त्यांना ते खूप प्रयत्न करताय, अ, ना सामान्य नागरिकांसाठी खूप प्रयत्न करताय ते. असेच त्यांनी प्रयत्न करत राहावे. आम्हाला आम्हाला सामान्य ज्ञ- नागरिकांना त्यांनी खूप अ,
सहकार्य.
सहकार्य केले, त्याबद्दल धन्यवाद त्यांचे. Thank you.
हां.
माझं नाव अपर्णा शुभम किवडे. तीस मेला माझा मोबाईल हा गहाळ झाला होता. तर अ, मी पोलीस अ, भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली होती. तर आज कंप्लीट चार महिन्यानंतर माझा मोबाईल मला आज परत भेटला आहे. त्यासाठी मी राजेंद्र दिवे यांचे आभार मानते का त्यांनी मला कळवलं की तुमचा फोन भेटला आहे, तुम्ही येऊन जा. आणि तसेच पोलीस आयुक्तालय यांचे आभार मानते आणि पोलीस कर्मचारी या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
येथे माझा मोबाईल गहाळ झाला. मी माझ्या ड्युटीवरून येत असताना तो पर्समध्ये ठेवताना पडला की नेमकं काय झालं मला समजलं नाही. घरी आल्यावर बघते तर मोबाईल नाही. मुलांच्या मोबाईलवरनं रिंग दिली तर रिंग गेली आणि त्यानंतर जो कोणी व्यक्ती असेल त्याने तो स्विच ऑफ करून टाकला. आणि भयंकर टेन्शन आलं होतं, कारण आपल्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी मोबाईलमध्ये असतात, बँकेचे डिटेल्स वगैरे. पण मुलगा घरी होता, त्याने लगेच तो लॉक वगैरे केला, त्यामुळे मग पुढच्या अनिष्ट टळले. त्यानंतर नाशिक रोड पोलीस स्टेशनला याबाबत कंप्लेंट दिली आणि जवळपास आता ह्या गोष्टीला सव्वा वर्ष झालं. मी तर आशा सोडून दिलेली होती की मोबाईल परत मिळेल म्हणून. आणि काल रात्री अचानक आठ वाजता फोन आला नाशिक रोड पोलीस स्टेशनवरनं आणि एक वेगळाच आनंद मला झाला. आणि आनंद यासाठी झाला की मोबाईल आपण एक गेला तर दुसरा घेतो, दुसरा गेला तर तिसरा घेतो, पण हा जो मोबाईल होता तो माझ्या मुलाच्या पहिल्या पगाराचा होता. त्यामुळे त्याबद्दल मला जास्त अटॅचमेंट होती त्या मोबाईलबद्दल. माझा मुलगा I T engineer आहे आणि त्याने त्याच्या पहिल्या पगारातून पस्तीस हजाराचा मोबाईल मला घेऊन दिला होता आणि मी तो सांभाळू शकले नाही, हे एक शल्य माझ्या मनात होतं. आणि काल अचानकपणे मिळाल्यामुळे मला एक वेगळाच आनंद मिळाला आणि हा आनंद पोलीस यंत्रणेमुळे आणि पोलिसांच्या कामामुळे मिळाला. मी सुद्धा सुदैवाने पोलीस कन्या आहे आणि त्यामुळे पोलीस खात्याशी अगदी जुने ऋणानुबंध आहेत आणि पोलीस स्टेशनला जाण्याचा कधीच प्रसंग आला नव्हता. पहिल्यांदा मोबाईल हरवला म्हणून पोलीस स्टेशनला गेली आणि पहिली कंप्लेंट आयुष्यातली दिली आणि ती यशस्वीरित्या म्हणजे मोबाईल मिळाला, याचा एक वेगळाच आनंद आहे. याबद्दल मी संपूर्ण पोलीस यंत्रणेचे आभार मानून माझे दोन शब्द संपवते.